श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. 6 लक्षणांपैकी जर कोणते एक लक्षणही तुमच्यामध्ये आहे तर तुम्ही एक खरे भक्त आहात, भगवंताला तुम्ही प्रिय आहात. भक्तो, जी लक्षणे मी तुम्हाला आता सांगण्यास जात आहे ही लक्षणे एका खऱ्या व सच्च्या भक्तामध्ये असतात, जो की ईश्वरीय कृपेने संपन्न असतो, ज्याच्यावर ईश्वरीय कृपा असते, देवी देवतांची कृपा असते, ज्यावर ईश्वरीय ऊर्जा असते, ज्यावर ईश्वराचा आशीर्वाद असतो, भगवंताला तो भक्त प्रिय असतो. भक्तो, एक खरा व सच्चा भक्त सर्व त्या गुणांना धारण करत असतो जे गुण एका साधकामध्ये असायला हवे, जे एका भक्तामध्ये असायला पाहिजे, जे ईश्वरीय कृपा प्राप्त करणाऱ्या एका व्यक्तीमध्ये असायला पाहिजे. आणि सत्यता तर ही आहे की जेव्हा ईश्वरीय कृपा तुम्हाला प्राप्त होऊ लागते तेव्हा त्या ईश्वरीय कृपेने ते गुण स्वतःहून तुमच्यामध्ये उत्पन्न होण्यास सुरुवात होते. तुम्ही एक अशी व्यक्ती बनून जाता जी की सर्वांपेक्षा वेगळी असते, कारण की तुमच्यावर ईश्वरीय कृपा होत असते. भक्तो, सर्वांवर ही ईश्वरीय कृपा होत नाही. काहीच अशी लोक असतात ज्यांच्यावर ईश्वरीय कृपा होते आणि जेव्हा त्यांच्यावर ही ईश्वरीय कृपा होते तेव्हा त्यांचा जो व्यवहार आहे तो बदलून जातो. त्यांची जी बोलण्या चालण्याची पद्धत आहे, त्यांची जी मानसिकता आहे ती बदलून जाते. आणि तुम्ही अशा व्यक्तीलाही ओळखू शकता की हा एक खरा व सच्चा भक्त आहे, त्यांची जी भक्ती आहे ती खरी आहे. तर भक्तो, कोणती आहेत ती 6 लक्षणे ज्यांना जाणून तुम्ही हे ओळखून जाऊ शकता की जर यापैकी एक लक्षणही तुमच्यात आहे तर तुम्ही एक खरे भक्त आहात. आता इथे आवश्यक नाही आहे की तुमच्याकडून भगवंताची रोजच्या रोज पूजा केली जावी तेव्हाच तुम्ही एक खरे भक्त बनाल, तर असे मुळीच नाही आहे भक्तो. गायीची सेवा करून, तुम्ही कोणा पीडिताची मदत करून, ईश्वरीय नामाचे गुणगान करून, तुम्ही कोणा एका व्यक्तीची मदत करूनही एक खरे भक्त बनू शकता. आणि अशा लोकांना भगवंत खूपच प्रेम करतो, त्यांच्यावर आपली कृपा बरसत राहतो. भक्तो, तुम्ही भगवान श्री शिवशंकर महादेवांची ती कथा तर ऐकलीच असेल की जेव्हा एक व्यक्ती कावड घेण्यास जातो आणि रस्त्यामध्ये जेव्हा तो येत असतो तेव्हा त्याला एक गाढव भेटते. गाढव तहानेने खूपच पीडित असते आणि जी व्यक्ती आहे ती ते आपल्या हातातील गंगाजल त्या गाढवाला प्यायला देते आणि ती व्यक्ती त्या गाढवाची तहान भागवते. आणि हे पाहून त्याच्या आजूबाजूसोबत कावड घेऊन जाणारे इतर लोक त्या व्यक्तीला बोलतात की तुझी कावड आता खंडित झालेली आहे, ती बाटलेली आहे. पण तो व्यक्ती असे बोलतो की मी भगवान श्री शिवशंकर महादेवास साक्षी मानून मी हे गंगाजल या गरजूवंत तहानलेल्या गाढवाला पाजलेले आहे. आणि ते पाहून तिथे तुरंत भगवान भोलेनाथ प्रकट होतात आणि बोलतात, मी तर तुझी परीक्षा घेत होतो आणि तुझी कावड मला मंजूर आहे. आणि त्या व्यक्तीला शिवलोकाची प्राप्ती होऊन जाते.
तर भक्तो, सांगण्याचे तात्पर्य हे की केव्हा व कधी आणि कशा प्रकारे कोणत्या स्वरूपात भगवंत तुमच्यावर प्रसन्न होईल हे माहीत नाही आणि तुमची भक्ती त्यांना प्रसन्न करत असते आणि तुमची जी मनोवांछित इच्छा आहे ती पूर्ण होते. तर भक्तो, ही जी 6 लक्षणे आहेत ती त्याच व्यक्तींमध्ये असतात ज्यांच्यावर ईश्वरीय कृपा असते. ही त्याच व्यक्तींमध्ये असतात ज्यांची भक्ती खरी असते, जे देवी देवतांच्या रूपाला अगदी खऱ्या व अंतःकरणापासून मानत असतात, त्यांच्यावर ईश्वरीय कृपा होते. त्यांच्याच आतमध्ये हे गुण येत असतात भक्तो, ज्यामुळे ते एक खरे व सच्चे भक्त म्हणून ओळखले जाऊ लागतात. या तर मग जाणून घेऊयात की कोणती अशी आहेत ती 6 लक्षणे आणि एक जरी हे लक्षण तुमच्यात आहे तर तुम्ही एक खरे व सच्चे भक्त आहात. तर या सगळ्यात पहिले जे लक्षण आहे ते अशा प्रकारे आहे की एक खरा भक्त जेव्हा आपल्या घराच्या देवघर मंदिरामध्ये पूजेसाठी बसतो तेव्हा तो कधी हा विचार करत नाही की ही फक्त एक मूर्ती आहे. तो कधी असा विचार करत नाही की हा एक फक्त फोटो, चित्र किंवा कलाकृती आहे. जेव्हा तो पूजेसाठी जातो त्यावेळी तो या विचाराने जातो, अशा मानसिकतेने जातो की मी या माझ्या इष्टदेवतेच्या भगवंताच्या दरबारामध्ये हजर होण्यास जात आहे. तर तो चांगल्या प्रकारे साफसफाई करून, स्नानविधी करून आणि आपल्या हातांना नमस्कार मुद्रेत बंद करत आपल्या इष्टदेवतेच्या चरणांमध्ये नतमस्तक होण्यासाठी जातो, आपली करुणा भागण्यासाठी, आपली पूजापाठ भक्तीत लीन होण्यासाठी. आणि ज्यावेळी तो पूजेसाठी बसतो त्यावेळी तो आपल्या इष्टदेवतेला जिवंत पाहतो. आता इथे असे तो पाहत नाही की ही फक्त एक मूर्ती आहे किंवा फोटो आहे, तो त्यांना जिवंत पाहतो की मी माझ्या इष्टदेवतेच्या चरणामध्ये त्यांच्या सेवेसाठी मी आलेलो आहे. तर अशा व्यक्तीची जी भक्ती असते ती खरी असते आणि असे सच्चे भक्त असतात ते लोक जे अशा प्रकारची विचारधारा ठेवतात, ते एक खरे भक्त असतात. फक्त दुसरे लक्षण हे की जी व्यक्ती सच्ची भक्त असते ती कधी वेळ काळ पाहत नाही. जेव्हा ती मंत्रजप करते, जेव्हा ती ध्यान करते, जेव्हा ती नामस्मरण करते आणि जेव्हा ती कोणत्या पाठाला करते तर ती त्याच्यामध्येच हरपून जाते. ती हे पाहत नाही की मला कामावर जायचे आहे, ती हे पाहत नाही की माझे काही कोणते काम अडकून पडलेले आहे, किंवा मग ती हे सुद्धा पाहत नाही की मला काही अर्जंट काम आहे. ती व्यक्ती फक्त एकच गोष्ट पाहते की मला पूर्ण श्रद्धेने याचे वाचन व पठण करायचे आहे, पूर्ण श्रद्धेने मंत्रजप करायचा आहे. बघतो, काही वेळा अशी लोकही पाहिली असतीलच तुम्ही, किंवा मग तुमच्यासोबतही कधी असे घडले असेल की माळ तर तुम्हाला जपायची होती फक्त 3 वेळा आणि तुम्ही माळेचा जप करून झालात पूर्ण 5 वेळा, किंवा तुम्ही करून बसलात 11 वेळा. माळेचा जप करता करता तुम्हाला एवढा आनंद तुमच्या आतमध्ये येण्यास सुरुवात होऊन जातो की केव्हा तुम्ही एकदम शून्य होऊन जाता हे तुम्हाला माहीत सुद्धा पडत नाही. आणि तुम्हाला तो एवढा आनंद जाणवू लागतो की मी माळेचा जप करतच राहावा, एकसारखा करतच राहावा. तर ते लोक भगवंताला खूप प्रिय असतात. ते एक सच्चे भक्त असतात ज्यांच्यामध्ये अशा प्रकारची ऊर्जा असते की त्यामुळे ते ईश्वरीय कृपेच्या पात्र होऊन जातात. भक्त, तिसरे जे लक्षण असते ते असे आहे की जी व्यक्ती भगवंताची एक खरी भक्त असते ती व्यक्ती जेव्हा कोणत्या पीडित व्यक्तीला पाहते, कोणत्या पीडित जीवाला पाहते, तेव्हा त्याचे जे मन आहे ते व्याकुळ होऊन जाते.
त्या पीडित व्यक्तीसाठी त्याचे मन दुःखी होऊन जाते. तो व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही प्रकारे त्या पीडित व्यक्तीची, पीडित जीवाची जमेल तशी मदत करू इच्छितो, त्याची जमेल तशी तो सेवा करू इच्छितो. तन, मन आणि धनानेही तो व्यक्ती त्याची मदत करू इच्छितो. भक्तो, तुम्ही हे पाहिले असेल की काही वेळा कोणत्या जनावराचा पाय मोडलेला असेल किंवा मग काही वेळा तो लाचार असेल, तर अशा पशुपक्षींना पाहिल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनामध्ये करुणेचा भाव उत्पन्न होतो की मी यासाठी काही करू शकेन. तर जी लोक अशा प्रकारची विचारधारा ठेवतात, अशा प्रकारचे ज्यांच्यात काही गुण असतात, ते लोक एक खरे भक्त असतात आणि भगवंताची कृपा सदैव त्यांच्या सोबत राहत असते. भक्त, चौथे लक्षण हे आहे की ते व्यक्ती भगवंताचे जे खरे भक्त असतात, जे कोणाविषयी कधी जळत नाही, कोणाविषयी कधी कोणती मनात ईर्ष्या ठेवत नाही, कोणाला मागून कधी कोणाविषयी वाईट साईटही बोलत नाहीत, कोणाची निंदा करत नाहीत, कोणाचे कधी वाईट अहित इच्छित नाही. ते सदैव सर्वांसोबत एकसाथ चालण्यासाठी किंवा त्यांच्यासोबत पुढे जाण्यासाठी इच्छा ठेवीत असतात आणि ते नेहमी एक दुसऱ्यांच्या प्रती प्रेमभाव ठेवणारे असतात. अशा व्यक्ती सदैव ईश्वरापाशी प्रार्थना करतात की हे ईश्वरा, सर्वांना सुखी ठेव, सर्वांसोबत आम्हालाही सुखी ठेव, सर्वांवर आपली कृपा कर, सर्वांना आपल्या कृपेने संपन्न कर. अशी लोक जी कोणाचे वाईट इच्छित नाही, अशी लोक जी कोणाविषयी ईर्ष्या व निंदा न करता कोणाबद्दल जळावू वृत्ती बाळगत नाहीत, अशी लोक भगवंताचे एक खरे व सच्चे भक्त असतात. अशा लोकांवर सदैव ईश्वरीय कृपा होतेच होते. फक्त पाचवे लक्षण हे आहे की जी व्यक्ती खरी भक्त असते, ज्यांची भक्ती खरी असते, तो व्यक्ती सर्वांमध्ये ईश्वराला एक समान पाहतो. त्याला सर्व वस्तूत, सर्व गोष्टीत फक्त भगवंतच दिसतो. तो सर्वांमध्ये आपल्या इष्टदेवतेलाच पाहतो आणि यामुळे त्या व्यक्तीचे आपल्या रागावर, क्रोधावर नियंत्रण असते, कारण की तो सगळ्यात आपल्या ईश्वराला एक समान पाहतो. भक्त, सहावे जे शेवटचे लक्षण आहे ते असे आहे की एक खरा भक्त जेव्हा तो पूजा करतो तर त्याला ध्यान लावण्यासाठी कोणत्या वस्तूला, काही गोष्टींना बंद करण्याची गरज भासत नाही. आता असे की टीव्ही बंद करा किंवा मग कोणता आवाज होता कामा नये, काही असे असेल तर जेव्हा तो ध्यान लावण्यासाठी बसतो, आपल्या इष्टदेवतेचा मंत्रजप करण्यासाठी बसतो, तेव्हा त्याचे जे ध्यान आहे ते अगदी सहज व अचरजपणे आपल्या देवतेच्या चरणामध्ये लागते. एक खऱ्या भक्ताची ही एक खरी ओळख आहे भक्तो, कारण तो आपल्या आणि आपल्या इष्टदेवतेच्या मध्ये कोणालाही येऊच देत नाही. तर जो एक खरा भक्त असतो तो ईश्वराचा सर्वाधिक अत्यंत जवळचा व प्रिय असतो. आणि जर भक्तो या 6 लक्षणांपैकी कोणतेही एक लक्षण तुमच्यात आहे तर तुम्ही एक खरे व सच्चे भक्त आहात. ईश्वर भगवंत तुमची इष्टदेवता तुम्हाला प्रिय आहे आणि भगवंताला तुम्ही प्रिय आहात. तर भक्तो, ध्यान द्या या लक्षणांवर आणि जर ही लक्षणे तुमच्यात नसतीलही तर लवकरच या लक्षणांना आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून की फारच लवकर ईश्वरीय कृपा तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.